न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त. गॅप पडला का? गॅप. रिपीट. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहू. आणि नलगो माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. हे हरी, तुमचे चरण विटेवर सम आहेत, तुमची दृष्टीही सम आहे आणि अशा तुमच्या साजिऱ्या रूपावर माझी वृत्ती ही स्थिर राहो. आणि देवा, या व्यतिरिक्त मला आणिक काही नाही मागणे, सुख संपत्ती राज्य चालधने, साकडे न पडे तुझ जेणे, तुझे भक्ती वीण माय बापा. मज भाव प्रेम देई गुण, प्रीती गुणगान वर्णावया, विघ्ने सोडवून नेती विनंती परी असावी. आणिक काही नाही मागणे, देवाकडे काय मागावे तर फक्त प्रेम, यामध्ये सर्व काही मिळते असे तुकोबाराय सांगतात. पाहुयात आपल्या आजच्या कीर्तन विश्वामध्ये हरिभक्त परायण बापूसाहेब मोरे महाराजांनी यावर केलेले निरूपण.
नवनिधी धन आहे आणि साडेआठ निधी त्याच्याकडे ठेवले आणि आपल्याला अर्ध्या निधीत सगळ्यांना मग कमी जास्त हे सगळं अर्ध्या निधीत आहे. म्हणजे देवापुढं आपण किती छोटे आहोत हे जर गणित करायचं असेल तर हा हिशोब लावावा लागेल. अर्ध्या निधीत मग आपल्या भारताच्या वाट्याला किती आलं का अमेरिकेकडं ढळतं माप गेलं, <laughs> भारतातून आपल्याकडे किती आलं, आपल्यातून आपल्या जिल्ह्याला किती आलं, कुटुंबातून किती आलं, आणि देवाकडे साडेआठ निधी आहे. आणि मग तो भगवान परमात्मा असा आहे, षडगुण ऐश्वर्य संपन्न आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात तुमच्याकडे काय कमी आहे देवा, काय उणे तुम्हापाशी, आणि मी असा काही हावभरा नाही, मला भरपूर द्यावं असं का नाही, थोडंसं दिलं तर मी संतुष्ट होतो. हां, मी तो अल्पची संतोषी. आणि मग मला काय द्या, तर भौतिक तुकोबारायांनी काही मागितलं नाही बरं का. महाराज मागण्यामध्ये हुशार होते ताई खूप. माणसं मागण्यामध्ये हुशार असली ना मग त्याला काही कमी पडत नाही. मागण्यामध्ये हुशार असावं लागतं. तुकाराम महाराज मागण्यामध्ये हुशार होते. देवाला काय मागितलं तुकोबारायांनी? तुकाराम महाराजांच्यासाठी तर भगवान परमात्मा काही पण द्यायला तयार होता. आत्ताच्या काळामध्ये एक वाक्य वापरलं मी तर तुम्हाला कदाचित ते अपेक्षित नसेल, महाराज असं बोलतील, पण मी ते खरं बोलतो. तुकाराम महाराजांच्या करता देवानी काय सांगितलं होतं माहिती आहे का पांडुरंगाने? फक्त महाराजांच्या करता, आमच्यासाठी नाही. जगद्गुरु तुकोबारायांना एके दिवशी भगवान परमात्मा म्हणाले, महाराज तुमच्यासाठी काय पण, फक्त महाराजांच्यासाठी. पण महाराजांनी सांगितलं, देवा अनेक काही नाही मागणे, सुख संपत्ती राज्य चाड धने, साकडे न पडे तुझं जेणे, तुझे भक्ती विन माय बापा. मला काही नको, मला काय दे, माझं भाव प्रेम देई प्रीती, गुण नाम वर्णावया स्तुती, विघ्ने सोडवून येते, विनंती माझी परिसावी, अनेक काही नाही मागणे. हे उचित मागणं आहे. मला देवा भाव दे, मला प्रेम दे, बस, बाकी काही नको. आणि हे मागणं आपल्याला वाटेल की तुकाराम महाराज मागण्यामध्ये काही त्यांना समजत नव्हतं. आम्हाला जर देव विचारलं काय पाहिजे महाराज, तर आम्ही एवढी भौतिक पदार्थाची यादी देऊ की ते दहा पिढ्याला न संपेल असं. पण महाराजांना माहीत होतं की हे भाव आणि प्रेम मला दिलं तर दुसरं मागायची गरजच नाही, काही सगळं त्याच्यात मिळणार आहे. आणि आम्हाला हे कळत नाही. मागणी काही लोकांची चुकते बरं. एक राजा होता, दोनच दृष्टांत देतो आणि सेवा समर्पित करतो. महाराजांची मागणी किती औचित्यपूर्ण आहे. एक राजा होता, त्या राजाची कथा आपल्याला माहीत आहे, तो मिडास राजा. त्याला देव प्रसन्न झाला आणि त्यांनी देवाला काय मागितलं, देव म्हटले तुला काय वाटेल ते माग, मी द्यायला तयार आहे. त्या राजाने मागणं काय मागितलं, मी ज्या वस्तूला स्पर्श करेन, माझा ज्याला स्पर्श होईल ती वस्तू सोन्याची झाली पाहिजे. आता मला जर असा वर दिला असता तर मी फक्त माईकला हात लावला असता तरी पाच पंचवीस किलो सोनं मिळून गेलं असतं. मग ते देवाचं देणं होतं, तथास्तु म्हटले काही हरकत नाही त्याला. आणि मग तो राजा घरी आला आणि सगळ्यांना स्पर्श करत बसला राजवाड्यातल्या वस्तूला, सगळ्या वस्तू सोन्याच्या झाल्या. त्याला वाटलं आता किती जरी इलेक्शन लागलं तर विजय माझाच होणार, इतकी संपत्ती आता जमा झाली. भांबावून गेला राजा. चार वाजता परत आत आला. राणीसाहेबांनी विचार केला, राजेसाहेब सकाळपासून दिसलेच नाहीत, कुठं गेले होते काही कळालंच नाही. तर राजेसाहेबांनी सगळा राजवाडा सोन्याचा करून टाकला आणि मग त्या सिंहासनावरती जाऊन बसले. राणीसाहेबांनी तांब्या भरून पाणी घेतलं, चांदीच्या तांब्यात वाळा टाकलेलं थंडगार पाणी फुलपात्र, आणि राणी राजेसाहेबाला पाणी देण्याकरता गेल्या आणि तो तांब्या स्वीकारला. तांब्या स्वीकारत असताना तो चांदीचा तांब्या सोन्याचा झाला, पाणी सोन्याचं झालं आणि राणीच्या हाताला थोडासा स्पर्श झाल्याबरोबर ती राणीसुद्धा सोन्याचाच पुतळा अशी झाली. <laughs> राजाला मोठं अवघड वाटलं, बाबा हे काय प्रकार आहे की माझी मागणीच अशी होती की माझा स्पर्श ज्याला होईल तर वस्तू सोन्याची झाली पाहिजे. आता राणी सोन्याची झाली, पुन्हा नातू आला पळत, बाबा आले बाबा आले. त्या नातूला उचलून घेतल्यावर नातूही सोन्याचाच पुतळा झाला. मग मात्र राजाच्या अंगाचा आईस्क्रीम झाला की घरातली सोन्यासारखी माणसं सोनं होऊन उपयोग नाही, ती माणसंच राहिली पाहिजे. राजा परत देवाकडे गेला, माझी मागणी चुकली बरं, हे नको आहे मला सोनं बिनं काही नको, माझी माणसं पहिल्यासारखी राहिली पाहिजेत घरात, माझी माणसं हीच सोनं आहेत. ते राजाला परत कळालं. आणि मग राजाने सांगितलं, तुम्ही जे दहा पाच किलो सोनं तयार केले किंवा काही वस्तू सोन्याच्या केल्यात, मी पहिल्यासारख्या करेन. राजा म्हटला, अरे सोनं म्हटलं तरी माझं अंग थरथर कापते, माझ्या घरात पहिलं काही दहा पाच किलो होतं ते लोखंडाचं केलं तरी चालेल, पण सोनं नको मला म्हटलं. म्हणजे त्याची मागणी फसली. मागणी औचित्यपूर्ण पाहिजे तुकोबारायासारखी. त्या आंधळ्याची एकच गोष्ट सांगतो, मागणं औचित्यपूर्ण असावं. एक आंधळा होता आणि त्या आंधळ्यानं, जन्मांध आंधळ्यानं देवाची आराधना केली, तप केलं. तपेविन दैवत दिल्याविन प्राप्त गुजेविनही तो तपांती भगवान परमात्मा प्रसन्न झाले. आंधळ्याला तर काहीच नव्हतं, घाटावर बसून भीकच मागत होता. आणि मग देव प्रसन्न झाले आणि आंधळ्याला म्हणाले, आंधळ्या मी तुला प्रसन्न आहे, पण आंधळ्याला दोन अट्टी घातल्या, एका मिनिटाच्या आत माग, आणि मागत असताना एकच मागणी करायची, दोन मागण्या करायच्या नाहीत. दोन मागण्या केल्या तर काहीच देणार नाही, आणि एका मिनिटापेक्षा एक सेकंद जरी उशीर लावला तरी मी इथं थांबणार नाही, मी निघून जाईल. आंधळ्याने विचार केला, काय देवा, मी छत्तीस वर्ष झालं तपश्चर्या करतोय, छत्तीस वर्षानं तू मला आज प्रसन्न झालायस, आणि माझी तर यादी एवढी मोठी आहे, तुझ्याकडून मागून घ्यायचं तू समर्थ आहेस, आणि तू मात्र मला इतक्या किचकट अटी घातलेल्या आहेत की म्हणतोय एका मिनिटाच्या आत माग आणि एकच मागता, काय मागावं, आणि ते मागितल्यानंतर मला संपूर्ण मिळेल. म्हणून विद्वान माणसामध्ये ताई दोन प्रकार असतात, एक अनागत विधाता आणि एक प्रत्युन्मती विधाता. अनागत विधाता आहे त्याला एखाद्या विषयावरती बोलायचं असेल तर त्याला अगोदर काही नोट्स घ्यावे लागतात, काही बाडं बघावी लागतात, कोणाचं मार्गदर्शन घ्यावं लागतं, आणि त्या विषयावरती तो सुंदर चिंतन मांडतो, त्याला अनागत विधाता म्हणतात. आणि असा विद्वान माणसामध्ये एक दुसरा प्रकार आहे की प्रत्युन्मती विधाता. ऐन वेळेला त्याला कोणता जरी विषय दिला तर त्या विषयाला धरून तो विषयाचं चिंतन व्यवस्थित मांडतो, मुक्त छंदानं बोलत नाही. काही माणसं मुक्त छंदानं बोलतात, विषय कोणताही असू द्या त्याला बोलायचं तेच बोलतात, त्याला मुक्त छंद म्हणतात विद्वान माणसामध्ये. किंवा एखादा व्यक्ती अशी असते की कोणत्याही अशा जटिल समस्येमध्ये तो सापडला, एखाद्या प्रसंगामध्ये सापडला तर स्वतःचं बुद्धिचातुर्य त्याच्यामध्ये चालवून सही सलामत त्याच्यातून बाजूला निघतो, त्याला प्रत्युन्मती विधाता म्हणायचं. आमच्या सरांच्या बाबतीमध्ये मी म्हणेल प्रत्युन्मती विधाता. त्यांच्यावरती कुणीही बालटन किती आणलं आणि कसे आणलं तर ते कुणाला विचारत नाही, स्वतःच्या बुद्धिचातुर्यानं बाजूला निघतात बरोबर. त्याला प्रत्युन्मती विधाता म्हणायचं. आंधळा प्रत्युन्मती विधाता होता, हुशार होता. देवाने तर दोन अट्टी घातल्यात एका मिनिटाच्या आत माग, आणि दुसरी अट्ट एकच माग. तर मला तर भरपूर मागायचे, माझ्याजवळ काहीच नाही, तर मी काय मागितल्यानंतर मला सगळं मिळेल बरं, असं डोकं चालवलं. त्याला प्रत्युन्मती विधाता म्हणतात. आंधळा हुशार होता आणि आंधळ्याने चाळीसाव्या सेकंदाला देवापुढं मागणी केली, देवा माझ्या नातवंडाच्या डोक्यावरती छत्र धरलेलं मी पाहावं असं माझं एकच मागणं आहे. बस, सगळ्या अटीत बसला. चाळीस सेकंदात मागत मागितलं, वीस सेकंद बाकीच राहिली अजून, आणि एकच मागितलं, माझ्या नातवंडाच्या डोक्यावरती छत्र धरलेलं मी पाहावं. बस, देव तथास्तु म्हटले, दिलं, सगळ्या अटीत बसला. आता द्यायला सुरुवात केली तर देव म्हटला काय आंधळा चतुर आहे रे, माझ्यापेक्षा निघाला. एका मिनिटाच्या आत मागितलं आणि एकच मागितलं, माझ्या नातवंडाच्या डोक्यावर छत्र धरलेलं मी पाहावं. आंधळा सत्तर ऐंशी वर्षाचा आंधळा, लग्नाचा पत्ता नाही, बायको कोण देतो, घर नाही, दार नाही, डोळे नाही, जन्मांध आहे. मग नातू काय लग्न झाल्याशिवाय होत नाही, अशी डायरेक्ट सिस्टीम नाही काही पुणे जिल्ह्यात सुद्धा. म्हणजे त्याचं आंधळ्याचं देवाला पहिल्यांदा लग्न करावं लागलं. त्याला मुलगा म्हणा मुलगी म्हणा संतती त्या आंधळ्याला द्यावी लागली. आणि त्या मुलाचा मुलगा झाला, म्हणजे कोण झाला आंधळ्याचा? नातू झाला. हां, मुलगा झाला, मुलाचं लग्न झालं आणि मुलाला मुलगा झाला म्हणजे नातू झाला. आणि त्याच्या डोक्यावर छत्र धरलेलं पाहावं. आता नातवंडाच्या डोक्यावरती छत्र धरलेलं पाहावं. आणि छत्र हे कोणाच्याही डोक्यावर धरलं जात नाही सर, राजा लागतो. आणि तोही सामान्य राजाच्या डोक्यावर नाही धरलं जात, सम्राट चक्रवर्ती राजा लागतो. आणि तो सम्राट चक्रवर्ती राजा होण्याकरता त्या राजाचं कमीत कमी वय पंच्याहत्तर वर्षाचं असावं लागतं. पंच्याहत्तर वर्षाचं असल्याशिवाय त्याला सम्राट चक्रवर्ती राजा म्हणता येत नाही. म्हणजे त्या राजाचा नातू पंच्याहत्तर वर्षाचा होईपर्यंत आंधळा पावणे चारशे वर्षाचा झाला. म्हणजे आयुष्य मागून घेतलं. आणि ती राजा म्हटल्यानंतर त्या राजाला बसण्याकरता सिंहासन लोखंडाचं नाही, पितळेचं नाही, चांदीचं नाही, सोन्याचं, आणि ते ऐंशी मनाचं. ऐंशी मन म्हणजे पूर्वीच्या काळात वीस किलोला एक मन म्हणत असत, म्हणजे एकशे साठ किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन त्या राजाला बसायला लागतं. म्हणजे तेवढं ऐश्वर त्या नातवाला द्यावं लागलं. तर राजा म्हटल्यानंतर किती ऐश्वर असतं ते काही सांगायची गरजच नाही. ऐश्वर्याशिवाय राजा होतच नाही. आणि तो राजा झाला नातू. आणि पुन्हा आंधळा म्हटला होता ते मी पाहावं, म्हणजे तो जन्मांध होता, दृष्टी नव्हती त्याला, म्हणजे देवाला दृष्टी पण द्यावी लागली. म्हणजे आपल्यासारखा आंधळा असता तर म्हटलं असता देवा मला डोळे नाही डोळे दे, देवाने डोळे दिले असते. डोळे दिले असते तर फार तर टी व्ही पुढे जाऊन बसला असता, मी बघितलाच नाही म्हणून. पण तो आंधळा हुशार होता. तो काय म्हणतोय तर माझ्या नातवंडाच्या डोक्यावरती छत्र. एका मागणीमध्ये अनेक मागण्या. तसे तुकाराम महाराजांची एकच मागणी आहे की मला काय दे तर प्रेमरूपी खाऊ दे. तुका म्हणे देवा काही भातुके पाठवा, म्हणजे खाऊरूपी प्रेमरूपी खाऊ पाठवा. आणि म्हणून तुकाराम महाराज देवाला म्हणतात, मज भाव प्रेम देई प्रीती, गुणनाम वर्णावया स्तुती, विघ्ने सोडोनी हाती, विनंती माझी परिसावी. हा.
कीर्तन विश्वाच्या आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
मला वेळ मिळाला, मला वेळ कळाला, वेळेनं माझ्यावरती कृपा केली, माझ्या संचिताने मला भरभरून दिलं आणि पुण्यफळाला आलो. मी वारकरी संप्रदायात साधू संतावरती विश्वास ठेवून नुसता चालत राहिलो आणि या सृष्टीचं अंतिम सत्य असणाऱ्या पांडुरंगाचं मला संतांच्यामुळे दर्शन झालं. ज्या दिवशी मला दर्शन झालं त्या दिवशी दारिद्र्य मला सोडूनच गेलं. गरिबी ज्याला म्हणतात ती आमच्या वाट्याला कधी राहिली नाही. हे जे मिळालेलं शरीर आहे ते माझं पावन झालं आणि माझ्या आयुष्याचं सार्थक झालं. माझा वेळ सत्कर्मामध्ये कारणी लागला.